श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुमच्यासाठी खूप चांगला, आनंददायक आणि समाधान देणारा जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. आज सोमवार वीस ऑक्टोबर, आज आलेली आहे नरक चतुर्दशी. या दिवसाला अनेक नावांनी ओळखलं जातं. छोटी दिवाळी, रूप चौदस, काली चौदस आणि प्रत्येक नावामागे एक खास गोष्ट आहे. असं म्हटलं जातं की कार्तिक महिन्याच्या कृष्ण पक्षातील चतुर्दशीला भगवान श्रीकृष्णाने नरकासूर नावाच्या राक्षसाचा वध केला होता. नरकासुराचा वध झाल्यावर त्याने भगवंताकडे एक शेवटची इच्छा व्यक्त केली की माझ्या मृत्यूच्या दिवशी लोकांनी दिवे लावून हा दिवस साजरा करावा. श्रीकृष्णानेही त्याला तथास्तु म्हटलं आणि तेव्हापासून हा दिवस दिवे लावून आनंदाने विजयाच्या स्वरूपात साजरा केला जातो. या दिवशी सूर्योदयापूर्वी स्नान करण्याला खूप महत्त्व दिलं जातं. असं म्हटलं जातं की जो या दिवशी लवकर उठून अभ्यंग स्नान करतो त्याला नरक यातना भोगाव्या लागत नाहीत. त्याचप्रमाणे एक खास परंपरा म्हणजे कारीट फळ फोडणं. तर हे फळ नरकासुराचं प्रतीक मानलं जातं आणि आपल्याला हे डाव्या पायाच्या अंगठ्याने फोडायचं असतं. नंतर त्याचा रस कपाळावर लावला जातो. आजच्या दिवशी घरातले सगळे देव पंचामृताने स्नान घालून सजवले जातात. सुगंधी अत्तर लावून त्यांना सुंदर नैवेद्य दाखवला जातो. संध्याकाळी घरात वेगवेगळ्या ठिकाणी दिवे लावले जातात. अंगणात तुळशीजवळ, देवाजवळ आणि पाण्याजवळ, कारण ही वेळ असते घरातलं वाईट, अमंगल, नकारात्मकता दूर करण्याची. नरक चतुर्दशीच्या दुसऱ्या दिवशी येतं लक्ष्मीपूजन आणि म्हणूनच आज घरातली स्वच्छता खूप महत्वाची असते. आपलं घर, आपली ऊर्जा आणि वातावरण शुद्ध होण्यासाठी आजचा दिवस हा अतिशय प्रभावी मानला जातो. आज मी तुम्हाला एक छोटासा पण फारच प्रभावी असा उपाय सांगणार आहे. आज जर काहीच तुम्ही केलं नाही तरी फक्त संध्याकाळी एक गोष्ट घराबाहेर टाका आणि मग बघा तुमच्या घरातली गरिबी, संकट, इडापिडा, नकारात्मक ऊर्जा ही दूर होईल आणि अगदी मुलांची, पतीची, संपूर्ण कुटुंबाची प्रगती सुरू होईल. तर ही कोणती वस्तू आहे, कोणत्या वेळेत फेकायची आहे आणि हा उपाय कसा करायचा आहे याची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय खास असा उपाय सांगणार आहे जो तुम्ही आज सोमवारी नरक चतुर्दशीच्या संध्याकाळी केल्यास खूपच प्रभावी ठरेल. या उपायासाठी वेळ ठरलेली आहे. तुम्ही सायंकाळी सहा वाजल्यापासून ते रात्री बारा वाजेपर्यंत कधी सुद्धा हा उपाय करू शकता. पण जर शक्य असेल तर तुम्ही हा उपाय संध्याकाळी सहा ते साडेनऊ या वेळेमध्ये करण्याचा प्रयत्न करा, कारण ही वेळ त्रिकाळ संध्या म्हणजेच लक्ष्मी येण्याची शुभ वेळ मानली जाते. या वेळेत वातावरणात खूप सकारात्मक ऊर्जा असते आणि म्हणून या वेळेत जे आपण काही करतो ते देवाला लवकर पोहोचतं आणि त्याचा प्रभावही जास्त असतो. पण काही कारणामुळे जर त्यावेळी तुम्हाला करणं शक्य नसेल तर मग रात्री बारा वाजेपर्यंत सुद्धा तुम्ही हा उपाय कधीही करू शकता.
आज जर तुम्ही हा उपाय केला तर घरात असलेली अलक्ष्मी, इरापिरा, वाईट ऊर्जा, नजरबाधा किंवा घरात कायमचा तणाव, वाद, आजारपण, पैसा टिकत नसेल, अचानक खर्च वाढत असेल, कुटुंबात कोणी ऐकत नसेल तर या सगळ्या अडचणी दूर होतात. कधी कधी असं दिसतं की घरात सतत भांडणं होत राहतात, नवरा बायकोमध्ये, आई मुलांमध्ये किंवा मुलं हट्टीपणा करतात तर मुलं मोठ्यांचं ऐकत नाहीत, घरामध्ये पैसा टिकत नाही, सतत खर्च वाढतो, आरोग्याच्या काही ना काही कारणाने डॉक्टरकडे धावपळ चालूच राहते. कधी कधी वाटतं की काहीतरी नजर लागलेली आहे, कधी मुलांना, कधी घराला, कधी नात्यांना. मुलं अचानक आजारी पडतात, झोपेतून दचकून उठतात, चिडचिडेपणा करतात आणि घरात एक विचित्र नकारात्मक वातावरण जाणवतं. तर अशा वेळेला हा उपाय खूप उपयोगी पडतो. आज नरक चतुर्दशीच्या संध्याकाळी तुम्ही तुमच्या देवघरात एक दिवा लावा, तुळशीपाशी एक दिवा लावा आणि घराच्या मुख्य दरवाजाजवळ एक दिवा लावा. हे दिवे लावल्यानंतर तुम्हाला एक अतिशय साधा पण प्रभावी उपाय करायचा आहे. या उपायासाठी सर्वात आधी आपल्याला थोडंसं खडे मीठ घ्यायचं आहे. जर तुमच्याकडे खडे मीठ नसेल तर तुम्ही घरात असलेलं बारीक मीठ वापरलं तरीही चालेल, त्यामध्ये काहीच हरकत नाही. त्यानंतर तुम्हाला घ्यायचं आहे पिवळी मोहरी. पण आता बऱ्याच घरांमध्ये पिवळी मोहरी नसते आणि त्यामुळे काळी मोहरी वापरली तरीही चालते. त्याचबरोबर तुम्हाला लागतील पाच लवंगा. तर या लवंगांना फूल असलं पाहिजे, तुटलेल्या खराब झालेल्या लवंगा तुम्हाला घ्यायच्या नाहीत. आणि त्यानंतर तुम्हाला दोन कापराच्या वड्या आणि ही सगळ्या वस्तू घेऊन तुम्हाला एका कपड्यामध्ये ठेवायच्या आहेत. तर तो कपडा कुठलाही चालेल, अगदी जुना सुद्धा चालतो, पण स्वच्छ असावा. आणि या कपड्याची तुम्हाला एक छोटीशी पोटली तयार करायची आहे आणि त्यानंतर तुम्हाला गाठ बांधायची आहे. तर ही पोटली तयार झाल्यानंतर घरातल्या लहान मुलांच्या डोक्यापासून ते खाली पायापर्यंत सात वेळेला उतरवून घ्यायची आहे. आणि हे करत असताना मनातल्या मनात श्री गुरुदेव दत्त श्री गुरुदेव दत्त हा मंत्र म्हणायचा आहे. पोटली फिरवत असताना मनामध्ये भाव ठेवायचा आहे की या पोटलीमुळे माझ्या मुलांवरचं सगळं वाईट, अपवित्र, नजरदोष, बाधा हे सगळं काही आता दूर झालं आहे, नाहीसं झालं आहे. आणि ही क्रिया शांतपणे श्रद्धेने करायची आहे. जर तुमच्या घरात दोन मुलं असतील तर दोघांवरनं सुद्धा ही पोटली उतरवायची आहे आणि हे करताना मुलांना देवघरासमोर बसवायचं आहे. पण एक खास काळजी घ्यायची आहे की त्यांचं तोंड चुकून सुद्धा दक्षिण दिशेला नसेल. तर हे झाल्यानंतर घरामध्ये जर कोणी आजारी असेल, जो वारंवार आजारी पडतोय, डॉक्टरांच्या फेऱ्या चालूच आहेत, औषधं संपत नाहीत, तर अशा व्यक्तीवरनं सुद्धा हीच पोटली उतरवायची आहे. त्याचप्रमाणे घरातला जो कर्ता पुरुष असेल, जो कमावता असेल, त्याला यश मिळत नाही, मनासारखी प्रगती होत नाही, तर त्याच्यावरनं सुद्धा ही पोटली तुम्हाला उतरवून घ्यायची आहे. आणि हे सगळं करत असताना तुम्हाला मनामध्ये श्री गुरुदेव दत्त श्री गुरुदेव दत्त हा कंटिन्युअसली मनात मंत्र जपायचा आहे. आणि सर्वांवरनं पोटली उतरवल्यानंतर शेवटी घराच्या मुख्य दरवाजावरनं सुद्धा ही पोटली सात वेळेला फिरवायची आहे. म्हणजेच घरातली वातावरणात असलेली वाईट ऊर्जा, नजरदोष, क्लेश हे सगळं काही त्या पोटलीमध्ये समाविष्ट होतं. आता ही जी पोटली आहे तर ती घरात परत तुम्हाला घेऊन यायची नाही, ती तुम्हाला घराबाहेर नेऊन टाकायची आहे. जिथे कोणाचा पाय चुकून सुद्धा पडणार नाही अशी एखादी जागा शोधा, म्हणजेच झाडाखाली, ओसाड जागेत किंवा सार्वजनिक ठिकाणी जिथे गर्दी नसते आणि तिथेही पोटली तुम्हाला फेकून द्यायची आहे.
तर तुम्हाला अशी जागा नसेल मिळाली तर तुम्ही डस्टबिनमध्ये सुद्धा टाकू शकता, पण लक्षात ठेवा, घराच्या मुख्य दरवाजावरनं एकदा का पोटली उतरवली की ती घरामध्ये परत आणायची नाही, नाहीतर नकारात्मकता पुन्हा घरामध्ये येऊ शकते. किंवा दुसरा पर्याय असा आहे की ती पोटली एखाद्या कागदामध्ये गुंडाळा आणि घराबाहेर नेऊन ती कापरासोबत जाळून द्या. जाळताना दोन ते तीन कापराच्या वड्या घालून अगदी शांतपणे ती जाळायची आहे आणि जळून गेल्यानंतर मागे वळून पाहायचं नाही. आणि जर तुम्ही ती पोटली कुठे टाकली असेल तर ती पोटली कुठे पडली, कशी पडली ह्याकडे तुम्हाला मागे वळून पाहायचं नाही. सरळपणे तुम्हाला घरामध्ये यायचं आहे, हातपाय धुवायचं आहे आणि तुमची रोजची नित्याची कामं सुरू ठेवायची आहेत. हा उपाय तुम्ही श्रद्धेने, मनपूर्वक आणि शांतपणे केला तर खरंच घरातील वाईट शक्ती, नजरबाधा, सततचे आजारपण, आर्थिक अडचणी हे सगळं मागं सरकायला लागेल आणि लक्ष्मीचं वास्तव्य घरामध्ये टिकेल. आता बऱ्याच वेळेला आपण असं समजतो की घरात नकारात्मक ऊर्जा आली असेल तर कुठून तरी बाहेरून आली असेल, पण खरं सांगायचं झालं तर प्रत्येक वेळी असं नसतं. काही वेळा ही नकारात्मकता आपल्याच बोलण्यातनं, आपल्या घरातल्या वातावरणातनं तयार होत असते. घरात वाद झाले, एखाद्याशी बोलताना रागाच्या भरात आपण अपशब्द किंवा वाईट शब्द वापरतो आणि तेव्हा फक्त आपल्याला त्रास होत नाही तर त्याचा परिणाम घरातल्या ऊर्जेवर, वास्तूवर सुद्धा होत असतो. आपल्या घरामध्ये वास्तुदेवता असते आणि ती आपण जे काही बोलतो ते चांगलं असो किंवा वाईट असो, तथास्तु म्हणजे तसंच हो असं ती म्हणत असते. आपण जर रागाने नकारात्मक बोललो किंवा घरामध्ये नकारात्मक गोष्टीच वाढतात आणि जर आपण प्रेमाने सकारात्मक बोललो तर आपल्या घरामध्ये चांगली आणि पॉझिटिव्ह ऊर्जा आपोआपच वाढते. जेव्हा आपण घरात शांतपणे प्रेमाने बोलतो, देवाचं स्मरण करतो, शुभ विचार करतो, तेव्हा त्या बोलण्यामधूनच आपल्या घरात एक सुंदर सकारात्मक वातावरण तयार होतं आणि तिथे लक्ष्मी टिकते, घरात भरभराट होते आणि नातेसंबंध बळकट होतात. आणि हो, काही वेळेला आपण एखाद्या अशा ठिकाणी जातो जिथे चांगलं वातावरण नसतं, जसं की एखादी गर्दीची वादग्रस्त जागा असेल किंवा जिथे आधीपासून नकारात्मकता भरलेली असेल, तिथली नकारात्मक ऊर्जा न कळत आपल्या सोबत येत असते, आपल्या औरामध्ये ती शिरत असते आणि जेव्हा आपण घरी परत येतो तेव्हा ती ऊर्जा आपल्या घरामध्ये सुद्धा आपल्या सोबत प्रवेश करत असते. आणि म्हणूनच आज नरक चतुर्दशीला आपण जो पहिला उपाय पाहिला तर तो करणं खूपच महत्त्वाचं आहे, कारण हा उपाय नुसता बाहेरून आलेल्या वाईट शक्तीवरच नाही तर आपल्या घरात तयार झालेल्या नकारात्मकतेवरती सुद्धा काम करतो. आणखी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे यमदीपदान. नरक चतुर्दशीच्या दिवशी संध्याकाळी यमराजासाठी दिवा लावायचा एक शुद्ध आणि प्राचीन संकेत आहे. असं म्हटलं जातं की यमदीपदान केल्याने आपल्या कुटुंबावर कधीही अकस्मात मृत्यूचं संकट, मोठ्या आजाराचं संकट किंवा अचानक संकट यापासून संरक्षण मिळतं. तर संध्याकाळी दक्षिण दिशेला तुम्ही यमदीप लावायचा आहे. तर हा दिवा तुम्ही कणकेपासून बनवलेला वापरू शकता किंवा मातीचा पारंपरिक दिवा घेतला तरीही चालेल. त्यामध्ये तुम्ही मोहरीचं तेल घालायचं आहे आणि दुहेरी कापसाची वात वापरायची आहे. एक ताट घेऊन त्यामध्ये थोडेसे तांदूळ ठेवायचे आहेत आणि त्या तांदळावरती हा दिवा तुम्हाला ठेवायचा आहे. तो दिवा ठेवताना तो दक्षिण दिशेकडे तोंड करून तुम्हाला लावायचा आहे, म्हणजे दिव्याची वात दक्षिण दिशेकडे राहील अशा पद्धतीने हा दिवा तुम्हाला लावायचा आहे. तर असा हा यमदीपदान सुद्धा तुम्हाला आज करायचा आहे. त्यामुळे घरात शांतता येते, वाईट संकट टळतात आणि नकारात्मक गोष्टी हळूहळू घरातनं निघून जातात.
तर मंडळी, आता एक शेवटचा आणि खूपच सोपा पण अत्यंत प्रभावी असा उपाय आहे जो आज नरक चतुर्दशीच्या रात्री तुम्हाला झोपायला जाताना करायचा आहे. रोजच्या धावपळीच्या आयुष्यात बरेचदा असं होतं की आपल्याला न कळत कोणाची तरी नजर लागते. कधी एखादी नकारात्मक ऊर्जा आपल्या अवतीभोवती घुटमळते तर कधी आपल्यावर जादूटोणा, दृष्ट किंवा इतर कोणतीही वाईट गोष्ट येत असते. मग त्याचे परिणाम लगेच दिसू लागतात. आपण चिडचिडेपणा करतो किंवा आपला मूड कायम गोंधळलेला राहतो, मनात सतत भीती वाटते, नकारात्मक विचार येतात आणि अनेक वेळेला असं वाटतं की काहीतरी वाईट होणार आहे. कधी कधी तर आपल्याला आपल्या स्वतःबद्दलच मनामध्ये वाईट विचार येतात, आत्मविश्वास ढासळतो आणि मग काहीही केलं तरी समाधान वाटत नाही. तर अशा वेळेला आपल्याला झोपेतूनच एक नकारात्मक ऊर्जा बाहेर जाणं ही फार गरजेचं आहे आणि म्हणूनच आज मी तुम्हाला एक अतिशय सोपा असा उपाय सांगणार आहे जो तुम्ही आज रात्री झोपताना नक्की करा. तुम्हाला फक्त एवढंच करायचं आहे की झोपायला जाताना तुम्हाला तुमच्या उशीखाली एक ताजं तुळशीचं पान ठेवायचं आहे. त्याचप्रमाणे तुमच्या उशाजवळ थोडंसं बाजूला अगदी सांडणार नाही अशा पद्धतीने एक ग्लासभर पाणी ठेवायचं आहे. आणि हीच प्रक्रिया जर तुमच्याकडे लहान मुलं असतील त्यांच्यासाठी सुद्धा तुम्हाला करायची आहे. म्हणजे त्यांच्या उशीखाली सुद्धा एक तुळशीपत्र ठेवा आणि बाजूला पाण्याचा ग्लास ठेवा. याच्या मागचं कारणही तुम्ही समजून घ्या. तुळशीच्या पानामध्ये एक नैसर्गिक अशी शक्ती असते जी नकारात्मक ऊर्जा आपल्याकडे खेचते आणि त्याला शोषून घेते. ती ऊर्जा मग त्या पाण्यामध्ये उतरते आणि त्यामुळे तुमच्या आसपास असलेली वाईट शक्ती झोपेतच दूर होते. दुसऱ्या दिवशी सकाळी उठल्यावर हे पाणी तुळस सोडून कुठल्याही इतर झाडाच्या मुळाशी तुम्ही टाकून द्या. तुळशीचं पान तुम्ही झाडाजवळ टाकू शकता किंवा निर्माल्यामध्ये सुद्धा टाकलं तरीही चालेल. तर असा हा एक छोटासा उपाय जो आहे तर तो तुम्हाला आज रात्री झोपताना करायचा आहे. तर हा उपाय फक्त नकारात्मकता दूर करत नाही तर आपल्या मनाला शांतता देते, झोप चांगली लागते आणि सकाळी उठल्यावर मन प्रसन्न वाटतं. तर मैत्रिणींनो, हा उपाय आज रात्री नक्की करा आणि याचा अनुभव घ्या. आजचा हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.